मोदी सरकार बेशरम, बेशरम, बेशरम. बोल मजदूर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. नालायक मोदी सरकार पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. लाठी लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. चप्पल लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. मोदी सरकार हाय.
शेतकरी विरोधी कायदे रद्द. शेतकरी कामगार एकजुटीचा, शेतकरी कामगार एकजुटीचा. शेतकरी कामगार विरोधी कायदे रद्द. शेतकरी कामगार विरोधी कायदे रद्द. मोदी
जवान, जय किसान. इन्कलाब इन्कलाब जय जवान, किसान एकता आंदोलन.
जिंदाबाद. जिंदाबाद. जय किसान.
मोदी सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
मोदी सरकार होश में आओ. किसान आंदोलन की.
मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो, बात करो, बात करो. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो, बात करो, बात करो. किसान विरोधी का
ईश्वर सद्बुद्धि कर दे भारत के प्रधान की, अन्नदाता की बात मान.
मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो, बात करो, बात करो. होश में आके बात करो, बात करो, बात करो. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय. इनकलाब जिंदाबाद.
भगत सिंह के देश में काला कानून नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
भगत सिंह के देश में काला कानून नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
भगत सिंह के देश.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शेतकरी कामगार एकजुटीचा, शेतकरी कामगार एकजुटीचा.
तीन काळ्या कायद्याविरुद्ध चाललेल्या ह्या अभूतपूर्व 3 महिन्यापासून आंदोलनात जवळपास 150 लोक शहीद झाले असताना सुद्धा सरकारच्या कानावर रेंगायला तयार नाही आहे. म्हणून संपूर्ण भारतामध्ये आज त्या समर्थनार्थ आंदोलन होत आहे आणि जोपर्यंत हे काळे कायदे सरकार परत घेणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आज संपूर्ण भारतामध्ये हे अभूतपूर्व आंदोलनाची सुरुवात आहे आणि विशेष म्हणजे जेव्हा हे कायदे लागू होतील तेव्हा भारत खऱ्या अर्थाने पारतंत्र्याकडे जाईल आणि ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला पारतंत्र्याकडे जायचं नाही आहे आणि हे लढाई आपण जिंकणारच आहोत आणि यामध्ये आम्हाला किती जरी नुकसान झालं तरी हे आंदोलन आता थांबणार नाही आणि याही आंदोलनाची सुरुवात आहे. वेगवेगळ्या पद्धतीने सरकार हे कायदे लागू करते. विशेष म्हणजे सरकारलाच शेतीचं काही माहीत नसताना ते अशा प्रकारचे काळे कायदे, हे कायदे शेतकऱ्याच्या हिताचे नसून अदानी अंबानीच्या हिताचे कायदे असल्यामुळं आणि प्रचंड पूर्ण भारत उठलेला असताना सुद्धा ते आम्हाला सांगतायत का शेतकऱ्याच्या फायद्याचे कायदे आहेत. कोणी एक सुद्धा आम्हाला येऊन सांगत नाही ते कशा पद्धतीचे फायदे आहेत. म्हणून हा आंदोलन त्याच्या समर्थनात आहे आणि आंदोलन हा थांबणार नाही जोपर्यंत हे काळे कायदे परत घेतले जाणार नाही.
केंद्रातील मोदी सरकारने लॉकडाऊनच्या काळामध्ये शेतकरी विरोधी 3 कायदे पास केलेले आहेत. कुणाची मागणी नसताना जे कायदे पास केले त्याच्या विरोधामध्ये दिल्लीच्या सर्व बॉर्डरवर शेतकरी त्या ठिकाणी 2 महिन्यापासून आज 60 दिवस पूर्ण होऊन गेलेले आहेत, आंदोलन करत आहेत. मोदी सरकार शेतकऱ्यांचं ऐकत नाही. मोदी सरकारच्या आडमुठ्या धोरणामुळं आत्तापर्यंत 150च्या वर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बलिदान द्यावं लागलेलं आहे. या कायद्याच्या विरोधामध्ये दिल्लीमध्ये जो ट्रॅक्टर मार्च, अतिभव्य असा ट्रॅक्टर मार्च होणार आहे, त्या मार्चमध्ये सहभागी होण्यासाठी अहमदनगरमधून सर्व शेतकरी व कामगार संघटनांची संयुक्त कृती समिती यांच्या वतीनं आज नगर शहरातून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते शहीद भगतसिंग स्मारकापर्यंत ट्रॅक्टर मार्चचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
गेल्या 2 महिन्यापासून जे मोदी सरकारने जे कृषी कायदे, शेतकऱ्यांच्या विरोधातले कायदे, कामगारांच्या विरोधातले कायदे, आपल्या कोणाची मागणी नसताना हे शेतकरी कायदे हे शेतकऱ्यांवर लादलेत. त्याचं 2 महिन्यापासून सर्व शेतकरी दिल्लीत आंदोलन करत आहेत. आता त्याच्यात जवळजवळ 150 शेतकरी हे आंदोलन करीत असताना शहीद झाले आहेत. कालसुद्धा एक शेतकरी, काल व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहिलं तर कालसुद्धा एक शेतकरी शहीद झालेले आहेत. तरी मोदी सरकारला याचं बिलकुल गांभीर्य नाही. 2 महिन्यापासून हे आंदोलन चालू असताना त्यांनी कुठली दखल अजूनपर्यंत घ्यायना. कालसुद्धा मुंबईमध्ये जे शेतकरी तिथं जमले होते, राज्यपालांना निवेदन, राज्यपाल जाणून बुजून तिथून निघून गोव्याला निघून गेले. काल आम्ही वाहिन्यांच्या माध्यमातून, याच्या मीडियाच्या माध्यमातून ऐकलं आणि राज्यपालांना सुद्धा त्याचं गांभीर्य नाही. हे एवढे मोठ्या संख्येने 50,000 शेतकरी तिथं मुंबईमध्ये दाखल झाले होते, त्याचंसुद्धा त्याची दखल घेतली नाही. आणि आज दिल्लीमध्ये जवळजवळ 2 ते 2.5 लाख ट्रॅक्टरची मार्च होणार, म्हणजे रॅली निघणार आहे. तर आपण दिल्लीत जाऊ शकत नाही, पण आमच्या कृती समितीच्या वतीने आज आम्ही इथं रॅली काढून त्या ट्रॅक्टर रॅलीमध्ये आम्ही तिथं सहभागी म्हणजे झालेलो आहे आम्ही त्या. आणि याला आम्ही आमचं पहिल्यापासून आमचे निदर्शनं असतील, सगळे असतील, आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने जे कायदे काळे कायदे मागे घ्यावा, आता तरी सरकारला जाग यावी, नाही तर इथून पुढंसुद्धा आपल्या नगर कृती समितीच्या वतीने तीव्र असे आंदोलन इथं तीव्र स्वरूपात आम्ही करू.
दोन महिन्यापासून दिल्लीमध्ये शेतकऱ्यांवर अत्याचार करणाऱ्या व शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या या भांडवलशाही सरकारने भांडवलदारांचे भलं करण्याकरता जे कायदे केलेत त्याला विरोध करण्याकरता दिल्लीत 2 महिन्यापासून आंदोलन चाललं आहे. देशात प्रत्येक ठिकाणी शेतकरी रस्त्यावर आहे, शेतकरी आत्महत्या करतोय आणि शेतकरी हे कायदे रद्द होण्याची मागणी करतोय. परंतु नेहमी मन की बात करणारे मोदी या ऐकण्याच्या मनस्थितीत नाही, कारण त्यांना भांडवलदारांचं भलं करायचं आहे. संसदेच्या डोक्यावर नाटकी डोकं टेकून आपण संसदमध्ये प्रवेश केला आणि ज्या संसदमधून या देशातील लोकांचं भलं करायला पाहिजे तेथे तुम्ही भांडवलदारांच्या पायी पाय चाटतात, ही या देशाकरता लाजिरवाणी बाब आहे. आज शेतकरी शहीद झालेत, परंतु मोदी सरकार ऐकायला तयार नाही आणि मोदी सरकार आज जे सत्तेच्या नशेत आहे याच्यामुळे हा देश उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. आपल्या माध्यमातून इतकंच या सरकारला सांगावंसं वाटतं, सरकार कोणत्याही पक्षा पार्टीचं असो, पण ज्यावेळेस सरकार स्वतःच्या माज आणि मस्तीत असतं त्याला सामान्य जनता, शेतकरी पाय उतार केल्याशिवाय राहत नाही. मोदींना ही चेतावणी आहे की लवकरात लवकर सामान्य लोकांनी मागणी केलेले हे कायदे रद्द करा आणि या देशातील शेतकऱ्यांच्या हिताचं काम करा, भांडवलदारांचे घरं भरण्याचं काम बंद करा.
आज अहमदनगर शहर में सब किसानों ने तथा देश हित प्रेमियों ने मिलके ट्रैक्टर मार्च निकाला है. ये ट्रैक्टर मार्च उस उल्लेख में है कि दिल्ली बॉर्डर पे जो शेतकरियों की तरफ से आंदोलन किया जा रहा है, केंद्र सरकार उसे खाली एक राज्य का दिखाने का हेतु कर रही है. ये एक आंदोलन खाली पंजाब और हरियाणा का है, ऐसा दिखाने की एक कोशिश जारी है. पर जहाँ तक पूरे देश में ये नज़र आ रहा है कि हर ज़िले में, हर शहर में ये आंदोलन हो रहा है. आज जब कड़क ठंडी में, माइनस डिग्री में ये शेतकरी वहाँ बॉर्डर पे जमे हुए हैं, पर इस केंद्र सरकार के सर की जू भी नहीं हिल रही. ये एक बहुत गलत बात है. जब किसने किसी इस 3 कायदों की मांग ही नहीं की थी तो लॉकडाउन के पीरियड में अचानक इन्होंने ये क्यों हमारे पे लादा, ये बहुत गलत बात है. आज हम अहमदनगर शहर में शिवाजी महाराज के पुतले की तरफ से एक आंदोलन, ट्रैक्टर रैली यहाँ से आरंभ होंगी. ये केंद्र में दिल्ली में चल रही ट्रैक्टर रैली को सपोर्ट करने के लिए है. हम चाहते हैं कि जिन भारतवासियों को ये केंद्र सरकार खालिस्तानवादी, देशवाद विरोधी, माओवादी साबित करने की कोशिश कर रही है, इस केंद्र सरकार ने इन शेतकरियों को, देशभक्त लोगों की माफ़ी मांगनी चाहिए और ये तीनों कायदे वापस लेने चाहिए. धन्यवाद. जय हिंद.
दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, त्यामध्ये सहभागी होण्यासाठी अहमदनगर शहरातून शेतकरी कामगार समन्वय संघर्ष समितीने ट्रॅक्टर रॅली काढलेली आहे. या रॅलीचा उद्देश आहे की आज प्रजासत्ताक दिन आहे, प्रजेची सत्ता स्थापन झालेली आहे. गणराज्य तंत्र दिवस असल्यामुळे आम्ही सर्व शेतकरी, कामगार, सर्वसामान्य माणूस एकत्र आलेलो आहोत. मुळात ही साधी गोष्ट अशी आहे की दिल्लीतला जो आंदोलन चालू आहे हे फक्त शेतकऱ्यांचं नाही, तर उद्याच्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाला जो शेती करीत नाही परंतु अन्न खातो, त्या अन्न खाणाऱ्या माणसाला स्वस्तामध्ये धान्य मिळावं, अन्न मिळावं म्हणून हे सगळं आंदोलन चालू आहे. परंतु हे दिल्लीतील सरकार हे फक्त शेतकऱ्याच दाखवत आहे, परंतु हे आंदोलन शेतकऱ्याचं नाही तर हे सर्वसामान्य माणसाचं आहे. येत्या काळामध्ये त्याला खाजगी कंपन्यांकडून महागडं अन्नधान्य, भाजीपाला हे मिळू नये आणि ते त्याला खाण्यापासून वाचावं महागाईपासून, म्हणून हे सगळं आंदोलन चालू आहे.